येवला शहराचे संस्थापक राजे रघुजी बाबा यात्रा उत्सव सुरू झाला असून यावेळी रघुजी बाबांच्या मुखवट्याची सकाळी विधिवत पूजा केल्यानंतर शहरातील मुख्य रस्त्यावरून पालखी व कावडधारकांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या रघुजी बाबा यात्रा उत्सवात विविध धार्मिक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते.
बाबा यांनी चारशे वर्षापूर्वी शहराची स्थापना केली. अठरा पर अठरा पगड जाती, बारा बलुतेदार यांचा समावेश करून प्रत्येक जाती धर्माचे लोक या शहरात आणून प्रत्येकाचा व्यवसाय वगैरे सर्व वेगवेगळ्या प्रकारचे हे करून त्यांच्या या शहराची संरचना केली. आणि आता अक्षय तृतीयाचा येणारा मंगळवारपासून यात्राचा प्रारंभ होत असतो. आज यात्रा प्रारंभ झाला आहे कावडीने, कावडीच्या सुरुवातीने. उद्या सांस्कृतिक कार्यक्रम आणि परवा झेंडा मिरवणुकीने सांगता होणार.
आज येवले शहर संस्थापक राजे रघुजी बाबा यांची यात्रा गेल्या साडेतीनशे वर्षापासून सुरू असलेली ही अखंड परंपरा आजही या ठिकाणी एकोणतीस चार दोन हजार रोजी सुरू आहे. व रघुजी बाबांनी ज्यावेळेस हे येवलं शहर वसंत केलं त्यावेळेस या ठिकाणी अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना त्यांनी या ठिकाणी स्थान देऊन सर्वांना खेळीमेळीच्या वातावरणामध्ये जागा देऊन हे येवलं शहर वसवलेलं आहे व त्याची ही परंपरा अखंडपणे या ठिकाणी यात्रेच्या माध्यमातून सुरू आहे. व कुठल्याही या शहर संस्थापकाची यात्रा आजपर्यंत कुठेही भारतामध्ये निघाली नाही, परंतु या येवल्या ठिकाणी शहरवासीय खास रघुजी बाबांचे स्मरण म्हणून यात्रेमध्ये आवर्जून सहभागी होत असतात. कावडी यात्रा असते. कावडी यात्रेमध्ये प्रथम मान हा कानडी समाजाचा असतो व शेवटचा मान हा मातंग समाजाचा असतो. व जे आजपर्यंत गेल्या चारशे वर्षापासून सुरू असलेली परंपरा कायम सुरू आहे व इथून पुढे सुरू राहील अशी निश्चितच.